बोन्साय क्लब सोलापूरच्या वतीने आयोजित कार्यशाळेला आणि प्रदर्शनाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. यावेळी बोन्साय प्रेमींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
याचं उद्घाटन बोन्साय संवर्धक श्रुती आणि किशोर चंडक, ऑर्किड संवर्धिका मीनाक्षी जोकारे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी प्रदर्शनातील बोन्साय झाडं पाहून समाधान व्यक्त करण्यात आलं. प्रदर्शनात 51 झाडांचा समावेश होता. ही सर्व झाडी सोलापुरातीलच होती. या कार्यशाळेत अकलूजच्या शंकरराव मोहिते पाटील महाविद्यालयातील निवृत्त वनस्पतीशास्त्र प्रमुख प्राध्यापक रामलिंग सावळजकर यांनी बोन्साय या वृक्षकलेची सविस्तर माहिती देऊन प्रात्यक्षिक दाखवलं. त्यानंतर सहभागी बोन्साय प्रेमींनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली बोन्साय योग्य झाडांचं स्वहस्ते पुनर्रोपण करण्याचा कार्यानुभव घेतला. प्रारंभी स्मिता देशपांडे यांनी सर्वांचं स्वागत केलं. या प्रसंगी बोन्साय क्लब सोलापूरचे संस्थापक नारायण पाटील यांनी बोन्साय क्लबची संकल्पना प्रास्ताविकातून विशद केली. यापूर्वीच्या प्रथम आणि द्वितीय कार्यशाळेत सहभागी प्राध्यापक संतोष रेळेकर आणि स्मिता देशपांडे या नूतन बोन्साय संवर्धकांचा विशेष प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. श्रुती आणि किशोर चंडक, मीनाक्षी जोकारे आणि प्राध्यापक रमाकांत सावळजकर यांचा संयोजक नारायण पाटील, सुनील पवार, स्मिता देशपांडे, राजेंद्र आमले यांच्या हस्ते रोप देऊन सत्कार करण्यात आला. स्मिता देशपांडे यांनी सूत्रसंचालन केलं, तर नारायण पाटील यांनी आभार मानले. योगेश जक्कल यांनी संयोजन आणि समन्वयाची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. दरम्यान रविवारी 28 जानेवारी रोजी सकाळी 10 ते रात्री 8 पर्यंत बोन्साय झाडांच्या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. याला मोठा प्रतिसाद मिळाला.